हा, तिकडे नका जाऊ तिकडे.
तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Animal Zone. तर मित्रांनो, श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये बरेचसे लोक दर्शनासाठी येत असतात. परंतु आज आमच्या अकोल्यातलं सुप्रसिद्ध असं मंदिर सिद्धेश्वर या ठिकाणी आज महादेवाच्या गळ्यामध्ये जो साप आहे नाग, तोच इंडियन स्पेक्टिकल कोबरा या ठिकाणी दर्शनासाठी आलेला असेल. तर तुम्ही पाहू शकता इथे वायरीवरती एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नाग आहे, त्याला तुम्हाला जवळून दाखवतो थोडासा. तर हा जो नाग आहे आपले सिद्धेश्वर मंदिरातले जे पुजारी आहेत त्यांना दिसून आला होता. परंतु मंदिराचं ठिकाण आहे, बरेचसे भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, परंतु लोक येतात, लोक या सापाला थोडेसे घाबरतात.
योगेश आकाश.
विषारी प्रजातीमधला इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, तर त्याच्यापासून लोकांना कोणताही धोका होऊ नये किंवा लोकांपासून पण त्या सापाला कोणताही धोका होऊ नये, त्यासाठी आपण तो जो साप आहे तो आपण व्यवस्थितरित्या या ठिकाणाहून रेस्क्यू करणार आहे आणि त्याला त्याच्या त्याच्या निसर्गामध्ये आपण मुक्त पण करणार आहे. तर आपण हा साप कशा प्रकारे रेस्क्यू करतोय ते तुम्हाला पहिले दिसेलच. जवळ येतो का थोडासा क्लोज होता.
नको यायला लागलं.
अरे करंट आहे, करंट आहे, करंट आहे, लाईटला करंट आहे, वायरीला करंट आहे,
थांबा थांबा थांबा. ते हा ते वल्ल्या वल्ल्याने आलाय.
करा बरं बरं.
लाईट नाही बंद होणार ते वरतून डायरेक्ट पोलवरून ना.
हा का, हा ना, त्याला करंट आहे,
थांबा थांबा, आता काय नाही, आता बेहोश नाही आता जर.
त्याला करंट लागलेला असावा.
नाही नाही, नॉर्मल करून देतो, त्याला नाही लागणार ते आपल्याला.
तर हा जो आहे हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटत असेल. विषारी प्रजातीमधला नाग आहे आणि सिद्धेश्वर मंदिरामध्ये याचं दर्शन झालंय. तर याला आपण कोणत्याही प्रकारची इजा न करता आणि याच्यापासून पण कोणाला इजा होणार नाही याची पण आपण काळजी घेऊ. तर याला आपण लगेच त्याच्या त्याच्या निसर्गामध्ये रिलीज करू. आता पहिले याला पॅक करू आणि शक्यतो या सापाने काहीतरी शिकार खाल्लेली आहे, त्याच्या पोटामध्ये दिसतेय. तर ही जी शिकार त्यांनी खाली आहे, कदाचित तो शिकारीसाठी या मंदिरामध्ये आलेला असेल. तर याला लगेच आपण पॅक करू आणि त्याच्या त्याच्या निसर्गात सोडायला जाऊ.
हा आपण या ठिकाणी पॅक केलेला आहे, तर याला सोडण्यासाठी निसर्गामध्ये जाणारच आहे. परंतु ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याला देखील आपण रिलीज करणारच आहे. तर चला भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.